amravati विभागातील सर्वात मोठ्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयात अनेक दिवसांपासून शस्त्रक्रिया बंद पडल्या आहेत. इथल्या 65 डॉक्टरांचा अनेक महिन्यांचा पगार थकलाय आणि त्यामुळे डॉक्टर संपावर आहेत. तब्बल 9 ते 10 कोटी थकीत असल्याची माहिती आहे. पाहूयात या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
पगार थांबला, डॉक्टर संपावर. अमरावतीत डॉक्टरांचा संप. संपामुळे रखडल्या 600 शस्त्रक्रिया. amravati विभागातील हे सर्वात मोठं सरकारी रुग्णालय. संपूर्ण vidarbha तून इथे रुग्ण उपचारासाठी येतात. मात्र अनेक दिवसांपासून या ठिकाणी शस्त्रक्रिया बंद पडल्यात. याला कारण आहे डॉक्टरांचा संप. पगार थकल्यामुळे डॉक्टरांनी थेट संपाचं हत्यार उपसलंय.
amravati विभागातील 5 जिल्हे नव्हे तर संपूर्ण vidarbha तील जे सर्वात जास्त शस्त्रक्रिया होतात ते amravati येथील सरकारी रुग्णालय सुपर स्पेशालिटी या ठिकाणी. परंतु मागील 3 आठवड्यापासून या सुपर स्पेशालिटी रुग्णालयामध्ये एकही शस्त्रक्रिया होत नाही आणि याला कारण आहे डॉक्टरांचा संप. कारण या डॉक्टरांचा जवळपास 1 वर्षापासून जे यांना मानधन पगार दिला जातो तो सरकारने अजूनही दिलेला नाही. याचा परिणाम जर बघितला तर या ठिकाणी संपूर्ण शुकशुकाट, एकही रुग्ण या ठिकाणी आलेला नाही. अनेक गैरसोय होते रुग्णांची, त्यामुळे सरकारने तातडीने यांचा जो मानधन जो पगार आहे तो तातडीने करावी अशी मागणी होते. तर दुसरीकडे दुसरी पण प्रतिक्रिया होते की रुग्णांना वेठीस धरू नये अशी सुद्धा काही प्रतिक्रिया समोर येते.
जवळपास 65 सुपर स्पेशालिस्ट जे मानधन वारावर घेतलेले आहेत ते संपावर गेलेले आहेत 25 ऑगस्टपासून आणि शासन स्तरावर पाठपुरावा केलेला आहे, लवकरच निधी मिळेल. जवळपास 24 ऑगस्टपासून त्यांचं मानधन पेंडिंग आहे मागच्या वर्षापासून, ते जवळपास 16 लाखापर्यंत त्यांचं मानधन आहे. तर ते निधी मिळाल्याबरोबर, हां, ते मागच्या वर्षाचं आहे, पण जर आपण फेब्रुवारी 26पर्यंत जर म्हटलं आणि टोटल म्हटलं तर 16 लाखपर्यंत तो निधी येते.
तुमचा आकडा 9 ते 10 कोटी आहे.
आता डॉक्टरांच्या या संपामुळे रुग्णांचे काय हाल झाले तेही पहा. 28 वर्षांच्या sheikh farooq शेखवर यकृत प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया होणार होती, पण डॉक्टरांच्या संपामुळे ही शस्त्रक्रिया रखडली. मात्र वाशिमवरून अमरावतीत उपचारासाठी आलेल्या शेख कुटुंबाची यामुळे फरफट झाली.
यहाँ पे भी बताया तो सर ने भी बोले कि प्रॉब्लम भारी है बोले, और जल्द से जल्द इसका ऑपरेशन करना, किडनी ट्रांसफर करना पड़ता. तो हमको बोले देने वाला कौन है, तो उसकी मम्मी का जांच करे हमने, तो उसकी मम्मी की किडनी मैच हो गई उसको. तो इसलिए हमने पूरे डॉक्यूमेंट्स तैयार करके मई महीने में दे दिए थे. उसमें ऐसा हो गया कि जो डॉक्टर साहब का जो हड़ताल पर बैठे, जब से हमको बहुत दिक्कत जा रही, बच्चे को तकलीफ बढ़ रही उसकी सर.
परेशान मजबूर है, आप समझ सकते हैं. कहाँ से इंसान लाएगा करेगा खाने पीने को, रहने को, और बच्चे की तकलीफ, घर उधार छोड़ के आए, परे परदेश में क्या हाल होता है.
क्या इंसान की कंडीशन है, मजबूरी है, समझने को ना सरकार ने.
डॉक्टरांच्या या संपामुळे दररोज शेकडो रुग्णांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
संप असल्यामुळं हे टाळाटाळ करत आहे आणि इथचे नर्स सांगतात का ऑपरेशन नाही करत, फक्त तुम्हाला औषध मिळेल, ऑपरेशन डॉक्टर लोक सुट्टीवर गेलेले आहे.
अच्छा.
हां, 1-1.5 महिन्याचे, त्याच्यानंतर आल्यावर बघू बा.
अच्छा, मग आता काय पर्याय तुम्हाला काय वाटते?
हां, अरे आता सोनोग्राफी सांगितली मॅडमनं, सोनोग्राफी करणं आहे, त्याच्यानंतर मग पाहू.
हो, ऑपरेशन तर नाही होणार ना?
असं ते नाही होणार म्हणते.
तर काय वाटतं तुम्हाला संपाबद्दल?
संपाबद्दल त्यानं लवकरात लवकर आटोकाट्यात सरकारनं आणलं पाहिजे, पण लवकरात लवकर डॉक्टरला.
राज्य सरकारनं 2024 पर्यंत प्रत्येक जिल्ह्यात अशी सुपर स्पेशालिटी रुग्णालयं सुरू करण्याचा निर्धार केलाय. रुग्णालयं उभी राहिली मात्र रुग्णांची सेवा करणाऱ्या डॉक्टरांचा पगारच सरकार थकवत असेल आणि डॉक्टरच संपावर जात असतील तर रुग्णांनी करायचं तरी काय? pranay nirman, ABP majha, Amravati.